नमस्कार मित्रांनो, सकाळचे आता सव्वा सात वाजलेत आणि आपण आता बलवडी मैदानामध्ये आलेलो आहोत. सध्या काय मैदानाची कशा पद्धतीने स्थिती आहे ते आपण आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगाल आता सध्या वातावरण कसं आहे?
आता सांगायच काय करतो मी दावा लोकांना पाऊस नाही काय नाही, सगळे म्हणतात पाऊस आहे पाऊस आहे, तुम्ही बघून सांगा कुठं पाऊस आहे.
हा
आता
बर. अं, फाटी वगैरे फाटी वगैरे बघू शकता.
फाटी बघून घ्या. मग
अं, बैलाला पळण्यासाठी वगैरे आता सध्या योग्य आहे ना फाटी आता?
योग्य योग्य. तुम्ही बघा, हे बघा खाली
हम्म.
चिखल नाही.
हम्म.
तयारीने आता आपण नऊ वाजता चालू करणार आहे, कारण की आता गाड्या पण यायला लागले थोडे.
हा.
नऊ वाजता नारळ पडून कार्यक्रम चालू करणार. लॉट काय संध्याकाळी निघले दोन तीन बैल आपल्या गोट्या पण आलेत बाहेरचे, ते आपण उतरून पण घेतलेत आणि आता चालू करणार आहोत मैदान.
बर बर. हा
बघा कोण कोण लांबून येणार असेल, राहिले असेल तर निघा लवकर आणि या
हा. बर. अं, बरेच अं, लांबून लांबून बैलगाडी मालक येणार आहेत, त्यांना काय आव्हान कराल म्हणजे लवकरात लवकर?
लवकरात लवकर या. आता ज्यांचे ज्यांचे लॉट रात्री निघलेत, लॉट निघाल्यानंतर ज्यांचा कोणत्या गटात आहे, कोणता तास आहे त्यांना माहीत झालेलं आहे.
हम्म. बर.
आता फक्त तुम्ही लवकर या त्या हिशोबाने, जेणेकरून तुम्हाला पळता येईल.
हम्म.
आमच्याकडून काही मिसअंडरस्टँडिंग होणार नाही, पण तुमच्याकडून काही राहू नये यासाठी
बर. तयारी झाली?
तयारी पूर्ण झालेली आहे. आता माईक चेक चालू आहे, बघताय तुम्ही, बॅरिकेड वगैरे लावलेत, बॅनर झालेत, खालचा बॅनरही झालेला आहे, पूर्ण फाटी चांगली आहे, नांगरलेला सुद्धा आहे पुढचं.
हा. बर. हम्म.
आमची तयारी नव्याण्णव टक्के झालेली आहे, फक्त आता नारळ फोडून कार्यक्रम चालू करायची गोष्ट.
लोकेशन पुन्हा एकदा सांगा.
लोकेशन खानापूर वरून दोन किलोमीटर आहे.
हा.
खानापूरवरून या, इकडून ह्याच्याकडून आला, लेंगऱ्याकडून आला तर बलवडीतून तीन किलोमीटर आहे. आम्ही आपण रस्त्याला बॅनर लावलेत शर्यतीकडे जाण्याचा मार्ग म्हणून दोन्ही साईडला बॅनर लावले, जेणेकरून खानापूर, लेंगरे, खरसुंडी कोठून या तुम्हाला ते दिस
बर. हम्म. म्हणजे दिशा दिशा दर्शक लावलेले आहेत.
दिशादर्शक आपण लावलेला आहे तिथे.
बर बर. चालतंय, धन्यवाद. आणि अं, फाटी पाहू शकतात सध्या.
हा,
फायनल कितीच्या आत आपल्याला पाहायला मिळेल?
एकोणपन्नास गट पडलेत आपले, पाचने गट पळणार आहेत आणि धनडे बापू असल्यामुळं उरकण्यासाठी काय अडचण येणार नाही आपल्याला, जेणेकरून दोन तीनच्या आसपास फायनल हा घेऊच आपण.
हा. बर. बर. बर, म्हणजे लवकरात लवकर घेण्याच.
लवकरात लवकर फायनल घेऊन लवकरात लवकर बैलगाडी मालक आपण मोकळे करू.
ते अं, प्रेक्षक पण बघायला येणार आहेत, त्यांना काय आव्हान करणार?
प्रेक्षकांना हेच आवाहन करेन की आमचं पहिलंच वर्ष आहे, पहिलंच पर्व आहे, प्रेक्षकांनी मैदानाला उपस्थिती दाखवून आम्हाला साथ द्या, आमच्या मैदानात शोभा वाढवा.
बर. बर.
बॅरिकेटिंग किती आहे? जवळपास साडेतीनशे फूट आहे ना?
हा, साडेतीनशे फूट बॅरिकेटिंग आहे.
बर. हा, व्यावसायिक यायला सुरुवात अ, झाली.
याला सुरुवात झाली, तुम्ही बघू शकता. त्यांना आपण सांगितलेले पण आहे, जागा दाखवून दिलेली आहेत, जेणेकरून तुम्ही साईडला लावू शकता स्टॉल.
बर. समोर ब- कोणत्याही प्रकारचे स्टॉल लावू नये.
नाही नाही, समोर कोणत्याही प्रकारचे स्टॉल लावू नये.
सर्वांनी या. मेंबर्स यायला सुरुवात झाली सरकार ग्रुपचे.
मेंबर्स या लागले सगळे, पण आमचे जे मेन आहेत आदेश शेठ, ज्यांचं हे स्वप्न होतं की सरकार केसरी आपल्या गावात व्हावं, ते सध्या दुकानला आहेत आणि मागील मैदानासाठी ते आलते, पण आता त्यांना डबल येण्यासाठी जमत नाही. आज ते आमच्या इथे नाही आहेत, त्यासाठी आम्हाला थोडंसं नर्वसपणा जाणवतोय. बाकी सगळे मेंबर्स आहेत, पण शेठ नाही आहेत म्हणून थोडं नर्वसपणा आहे.